शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा आहे प्लॉट शरद पाटील मतसागर यांचा. पहिला हा प्लॉट असा होता मित्रांनो, तर 20 ते 25 दिवसामध्ये त्या प्लॉटमध्ये जबरदस्त बदल झाला. हा आपण त्यांच्याकडून व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोतच, परंतु जो झालेला बदल आहे तो बदल आपण फोटोद्वारे पहा आणि हा किती जबरदस्त बदल झालेला आहे पहा मित्रांनो. आणि हा बदल आपण लाईव्ह त्यांच्याकडून ऐकून घेणार आहोत मित्रांनो. खूपच जबरदस्त ट्रीटमेंट आणि शेतकऱ्यांनी केलेली मेहनत आहे, त्याच्यामुळे हा प्लॉटमध्ये एवढा बदल जबरदस्त झालेला आहे मित्रांनो. तर आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना भेटूया मित्रांनो. नमस्कार.
राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण श्री छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आज वैजापूर तालुक्यामध्ये प्रगतशील शेतकरी शरद पाटील मतसागर यांच्या प्लॉटवर आहे. तर आज जरूर गावामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, यांचा जर प्लॉट पाहिला तर 2 एकर प्लॉट आहे आणि प्लॉट एकदम जबरदस्त आहे. हा जो प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, तर प्लॉट पाहत असताना तुम्ही थोडीशी पाहणी करा की ह्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारची सड मर कूज अजिबात नाही, कारण ह्या प्लॉटला आपण सगळे जैविक ट्रीटमेंट दिलं होतं आणि त्यांनी वेळेस सगळं ट्रीटमेंट घेतल्यामुळे आपल्याला हा प्लॉट एकदम जबरदस्त दिसत आहे. याचं ॲव्हरेज बी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं जबरदस्त निघणार आहे मित्रांनो. तर ह्या प्लॉटला भविष्यामध्ये करपा किंवा तुम्हाला स्पॉट दिसतील किंवा असं काही येऊ नये म्हणून ते वेळेत फवारणी करतात. तर आपल्याला असा प्लॉट जर आणायचा असेल मित्रांनो तर आमच्याशी संपर्क साधा. परंतु की जाताना एक महत्त्वाचा विषय आहे की आपण ज्यावेळेस यांना ट्रीटमेंट सुरू केलं त्यावेळेस त्यांची अद्रक एकदम छोटीशी होती, त्याचे फोटो आपण टाकणारच आहे. तर त्यामध्ये आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ की योगशक्ती कृषी सेवा केंद्र यांच्याकडून आलेले रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
रिझल्ट एकदम नंबर एक आहे. जे महिन्यापूर्वी तुमचे 4 डोस घेतले त्याच्यातच रिझल्ट आले नाही. पहिले या प्लॉटमध्ये जीव नव्हता लागत, काहीतरी होत.
म्हणजे
रस्त्याच्या कडाला प्लॉट लोक म्हणायचे की बुवा हे काय भानगड काय झाली, यांचं फुलंब्रीहून झालं अशी म्हणायचे.
हां हां हां
<laughs> पण मग जेव्हा एक महिन्यात तुमचा संपर्क झाला म्हणजे एकदम लगेच जबरदस्त.
हां, म्हणजे ज्यावेळेस आपल्या संपर्कामध्ये मित्रांनो हा प्लॉट आला तर त्यावेळेस त्यांचा प्लॉट अतिशय आपण जोमदार वाढ केली. त्याच्यानंतर कंदकुजही थोड्याशी होती तर ती आपण 100% थांबवली. त्यानंतर मित्रांनो यामध्ये जो फुटवा आहे तो फुटवा एकदम जबरदस्त झाला, कंदाची साईज एकदम जबरदस्त झाली. आणि असेच नियोजन आपल्या अद्रकीचे भविष्यामध्ये करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधा. नमस्कार, जय किसान, जय जवान.